गरोदर पत्नीला उपचाराकरता रुग्णालयात नेत असताना सराईत गुन्हेगाराच्या टोळीने पती पत्नीवर जीवघेणा हल्ला केला असल्याची घटना काल रात्री घडली आहे. अहिल्यानगर शहरातील भिंगार परिसरातल्या भाग्यलक्ष्मी लॉनच्या मागील रस्त्यावर सावतानगर परिसरात ही घटना घडली आहे. विक्की तन्वर आणि त्याची गरोदर पत्नी हे दोघेही हल्ल्यात जखमी झाले असून ज्या वाहनातून ते पती पत्नी रुग्णालयात जात होते त्या वाहनाचे सुद्धा आरोपीने मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. भिंगार परिसरातील सर्राईत गुन्हेगार अक्षय हंपे व त्याच्या टोळीने हा हल्ला केला असून आरोपीने हवेत गोळीबार सुद्धा केला असल्याचे विक्की तन्वर यांनी म्हटलंय. मारहाणीच्या घटनेत जखमी झालेल्या गरोदर महिलेला उपचाराकरता रुग्णालयात दाखल करण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान हा प्राणघातक हल्ला करणारा मुख्य आरोपी अक्षय हंपे याच्यावर यापूर्वीच हद्दपारीची कारवाई भिंगार कॅम्प पोलिसांनी केली आहे. हद्दपार असून सुद्धा भिंगार परिसरात येऊन हंपे याने तन्वर दाम्पत्यावर प्राणघातक हल्ला करून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे.
दादा, तुमचं नाव सांगा आणि
माझं नाव विकी सुविसिंग तन्वर.
काय झालं नेमकं, काय घटना?
सर, मी मिसेसला घेऊन आहे ना दवाखान्यात जात होतो सिव्हिल हॉस्पिटलला. तर तिथं मला पोरांनी अडवलं. जवळजवळ 40-50 पोरं होते. तर त्यांनी डायरेक्ट गाडी फोडायचं चालू केलं. तेव्हा ही उतरली का तर मग परत पुढचे काचेवर मोठे मोठे दगडं टाकले त्यांनी आणि मला पण मारहाण केली, हिला पण मारहाण केली, हिला पण मारलंय.
कुठं घडली घटना?
ही भाग्यलक्ष्मी लॉनच्या पाठीमागच्या साईडला सावतानगरमध्ये आणि गोळी फायर केली वाटतं हवेमध्ये.
कोण लोक होते, काही माहिती?
अक्षय आंबे म्हणून पोरगं होतं, ते म्हणतो तो अक्षय आंबे, मी भिंगारचा बाप आहे, मी भिंगारचा बाप आहे.